अम्बे अम्बे जम्बाले जनमानति कश्चन सस्यतश्वकः सुभद्रिकां कामकीलवासिनीं नमः. ओम नमः.
नाही नाही ते आराम हा बरोबर करते ना, बरोबर करते ना.
खाती नदी.
ते ते
नमो
समर्थ गोविंद महाराज की जय.
नमो गोभ्य श्रीमतीभ्य सौरभेभ्यो च नमः ब्रह्मसुताभ्यश्च पवित्राभ्यो नमः. बोल सुरभि गौ माता की जय, कामधेनु गौ माता की जय, नंदिनी गौ माता की जय.
हिंदुस्थानातील करोडो जनतेच्या मनावर राज्य करणारे, हिंदुत्व आणि प्राणीमात्रांवर विशेष प्रेम करणारे भारताचे प्रधानमंत्री माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आज भारतभर विविध उपक्रम राबवले जात आहेत. सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र सरकारने देशी गायींना राज्यमाता गोमाता म्हणून घोषित करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. हा निर्णय देशी गायींची घटती संख्या लक्षात घेऊन आणि त्यांचे संवर्धन करण्यासाठी घेण्यात आला. या निर्णयानुसार गोशाळांना प्रत्येक देशी गायीच्या संगोपनासाठी दररोज पन्नास रुपयाचे अनुदान देण्याची योजना देखील सुरू करण्यात आली. असा निर्णय घेणारे भारतातील महाराष्ट्र राज्य दुसऱ्या क्रमांकाचे राज्य ठरले आहे. उत्तराखंड हे देशातील पहिले राज्य होते ज्याने दोन हजार अठरामध्ये गायीला राज्यमाता दर्जा देण्याचा ठराव मंजूर केला. त्याचप्रमाणे सुधारित गोवर्धन गोवंश सेवा केंद्र योजना, गोवंश संवर्धन आणि संरक्षणासाठी महाराष्ट्र गोसेवा आयोगाची स्थापना, गोमांस बंदी अशा महत्त्वपूर्ण योजना आणि कायदे हे देशी गायीच्या हितात पारित करण्यात आले आहेत. ह्याच निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे गोरक्षक सरकार यांच्या कृतज्ञतेने आज पिंपळगाव हरेश्वर येथील राजराजेश्वरी गोरक्षण संस्था येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी भागवताचार्य राजीव कृष्णजी महाराज यांनी देशी गायीचे पूजन करून संस्था परिसरात वृक्षारोपण करीत मार्गदर्शन केले. स्वतः गोशाळेची देणगी देऊन गोसेवेला सरळ हाताने मदत करण्याचे आवाहन देखील केले. जमलेल्या ग्रामस्थांसोबत हरिहरेश्वराच्या मंदिरात अभिषेक करून दर्शन देखील घेतले. यावेळी परमपूज्य शिवानंदजी महाराज आणि भैयाजी महाराज हे विशेष अतिथीरूपी हजर होते. संस्थेचे अध्यक्ष शंकर गोरे आणि त्यांच्या धर्मपत्नी, सचिव राजू गायकवाड, सदस्य कडुबा गुरुजी, भावलाल ढाकरे, दिलीप देशमुख, राजू माळी, सुखलाल क्षीरसागर, विजय देशपांडे, रमेश महाजन, चंद्रकांत माहोर, बाबुराव अण्णा, रणजित तात्या देशमुख, रमेश तेली, विष्णू पाटील, संतोष माळी, सारंग निकम, सुपडू लोहार, पंकज कुंभार, साई चव्हाण, सुनील पवार, दादा तेली, शिवाजी पाटील, कर्मचारी कैलास चव्हाणसह आदी उपस्थित होते.
बोल गौ माता की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, वृंदावन बिहारी लाल की जय.
नमो गोभ्य श्रीमतीभ्य सौरभेभ्य एव च नमो ब्रह्मसुताभ्यश्च पवित्राभ्यो नमो नमः. आज आपल्या भारताचे अत्यंत सशक्त, कणखर आणि धर्मप्रिय असलेले
श्री नरेंद्रजी मोदी
दिवसाच्या पावन पर्वाचा औचित्य साधन करून
राजराजेश्वरी गोरक्षण संस्था पिंपळगाव हरेश्वर या ठिकाणी अत्यंत मंगलमय
महामहोत्सव या ठिकाणी करण्यात आला. आणि गोमाता ही राज्यमाता नाही अपितु राष्ट्रमाता आहे, तर ती राष्ट्रमाता आता घोषित व्हावी.
कौतुक यासाठी
महाराष्ट्र हा पहिला राज्य असा ठरला की ज्याने गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला. आता ती राज्यमातापासून राष्ट्रमातापर्यंतची यात्रा तिने करावी आणि राष्ट्रमातेपासून
विश्वमातापर्यंतची यात्रा करावी.
नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त आज नानाविध ठिकाणी
मातेचं
आहे आणि या निमित्ताने महाराष्ट्र सरकारपर्यंत सगळे गौशाळेचे संचालक निवेदन पण करतायत की गौमातेची रक्षा, सुरक्षा आणि तिचं संगोपन, संवर्धन व्हायला हवं आणि शेवटी राज्याच्या माध्यमाने राष्ट्रापर्यंत ही संदेश पोचावा, मोदीजींपर्यंत संदेश पोचावा की आपल्या धर्माचं मूल स्थान जर असेल तर ती.
तर गोमाता आहे. गोमातेशिवाय धर्माचं काही साधन नाही, कारण शेणच्या गौऱ्या झाल्या नाही तर हवन कशात करणार? गाईचं तूप. जय श्री राधे, जय श्री.